नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 2 दिवसापासून आले बाजार भावावर आपण चर्चा केली नाही, 2 दिवसापासून व्हिडिओ नव्हते. आज भरपूर शेतकऱ्यांचे फोन आले, दादा व्हिडिओ अपडेट द्या. मित्रांनो, कारण असं होतं की मला 2-3 दिवसापहिले व्हिडिओला कमेंट पण येऊ राहिल्या की दादा तुम्ही व्हिडिओ टाकू नका, शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. तर मित्रांनो, तुम्ही खरं सांगा, माझ्यामुळे किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं तुम्ही कमेंट करून सांगा आणि फायदा जर झाला असेल ते पण सांगायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, आज तारीख आहे 6, शनिवार आहे, या हप्त्यातले 2 दिवस बाकी आहे. सोमवारी नक्कीच आपला व्हिडिओ नक्कीच येणार आहे आणि चांगली बातमी तुम्हाला मी देणार आहे मित्रांनो, कमी दिवसासाठी चांगली बातमी. मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आजचे बाजारभाव जर विचार केला तर जागेवरच आहे, 35 रुपयापासून तर 36 रुपयापर्यंत आजचे बाजारभाव आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे ते पण कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातो आहे ते पण सांगा. आणि खरोखर सांगा मित्रांनो, जर माझ्या व्हिडिओमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर मी व्हिडिओ काढणं 100% बंद करणार आहे आणि जर फायदा होत असेल तर जर फायदा झाला असेल ते पण सांगा. मित्रांनो, माझा उद्देश फक्त एवढाच आहे की शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. व्यापारी लोक जर भाव कमी झाला तर ते डायरेक्ट जर 100 कमी झाला तर 500 रुपये कमी झालं असं सांगतील, जर 1000 रुपये वाढला तर 500 रुपये वाढला असं सांगतील. याच्यासाठी आपण जनजागृती, आपण माझा मोहीम हे चालू आहे मित्रांनो. फक्त शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. आणि अद्रकीची कुठलीही समस्या असो, मला डायरेक्ट फोन करतात शेतकरी आणि 100% जर टाईम भेटला आपल्याला तर आपण शेतकऱ्यांचा फोन उचलतो मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला जर काही समस्या असतील आले पिकामधील तर मला नक्की फोन करा. मी माझा भरपूर शेतकऱ्यांकडे नंबर आहे मित्रांनो. मित्रांनो, आजचं मी तुम्हाला आले बाजार भाव सांगितला, 37 रुपयापर्यंत चांगला टॉप क्वालिटीचा माल ही खरेदी चालू आहे मित्रांनो. जागेवरची 3700 रुपये जुना माल आणि नवीन माल 10-12 रुपयेपर्यंत चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय खरेदी चालू आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि जो मी मुद्दा सांगितला मित्रांनो, मला कमेंट करणाऱ्या ज्यांनी कमेंट केली त्यांनी फोन पण केला होता की नेमकं नुकसान तुमच्यामुळे यूट्यूबवाल्यांमुळे नुकसान होतं आहे असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. बरं, जर नुकसान होत असेल मित्रांनो तर कमेंट करून नक्की सांगा आणि फायदा होत असेल तर ते पण सांगा. चला मित्रांनो, जय जवान जय किसान.